दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या Rashtra Sahyadri News या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक 8483995687. तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक 9561191966. आमचा ईमेल ID rashtrasahyadri@gmail.com. ATM मशीनमधून पैसे चोरण्याऐवजी मशीनच पळवण्याचे प्रकार जिल्ह्यात वाढलेत. 2 दिवसांपूर्वी अकोले तालुक्यातील समशेरपूर येथे इंडिया वन कंपनीचे मशीन चोरून नेल्याचा प्रकार घडला होता. अकोले पोलिसांसह पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पथक या गुन्ह्याचा तपास करत होते. 48 तासात एटीएम मशीन चोर टोळीला जेरबंद करण्यात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या पथकाला यश आलंय. अकोले आणि संगमनेर तालुक्यातील आरोपींकडून पोलिसांनी तुटलेले एटीएम, बोलेरो गाडी आणि रोख रक्कम असा 7.5 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. याबाबत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी सविस्तर माहिती दिली आहे. Bureau report, Rashtra Sahyadri news, Akole.